शेतकरी मित्रांनो, हरभरा थोडं लेट झालेलं आहे पेरणीला, कारण आपण बघितलं की अचानक असा भरपूर पाऊस हा पाठीमागच्या काळामध्ये पडलेला आहे आणि त्यामुळे हरभरा पिकामध्ये आता आपल्याला जी वाढ आहे तर ती दिसून येत नाही. आपल्याला हरभरा पिकामध्ये वाढ करण्यासाठी शेतकरी मित्रांनो त्यामध्ये काही आपल्याला फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून हरभरा पीक चांगल्या प्रकारे सर्वांगीण विकास त्याचा होईल आणि त्यामध्ये उत्पादनामध्ये आपल्याला वाढ होईल. त्यामुळे आपल्याला मित्रांनो आपल्याला हरभरा पिकामध्ये एक टॉनिक त्यामध्ये घ्यायचा आहे, एक विद्राव्य खत आणि एक बुरशीनाशक जर गरज असेल तर, किंवा आपण बुरशीनाशक जरी घेतलं तर या ढगाळ वातावरणामध्ये फरक पडणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे एक अळीनाशक आपल्याला घ्यायचं आहे गरजेनुसार. तर शेतकरी मित्रांनो आपल्याला टॉनिकमध्ये आपल्याला जे इसाबियॉन टॉनिक आहे शेतकरी मित्रांनो तर ते आपल्याला टॉनिक घ्यायचं आहे, कारण ॲमिनोबेस टॉनिक आहे आणि यामध्ये शेतकरी मित्रांनो पेप्टाइड सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. शेतकरी मित्रांनो याचा आपल्याला वापर हा 40 ml प्रति 15 लिटर पंपासाठी करायचा आहे. यामुळे आपल्या हरभरा पिकामध्ये जे फुटवे आहे तर ते वाढण्यास प्रयत्न होणार आहे किंवा वाढण्यास त्यामध्ये मदत होणार आहे. शेतकरी मित्रांनो त्याचबरोबर हरभरा पीक हिरवेगार आणि जे ढगाळ वातावरण आहे तर त्या ढगाळ वातावरणामध्ये सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली होणार आहे. त्यामुळे आपल्याला हे 40 ml प्रति 15 लिटर पंपासाठी घ्यायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो आपल्याला यामध्ये एक अळीनाशक घ्यायचं आहे. अळीनाशक गरजेनुसार घ्यायचं आहे. आपल्या पिकामध्ये अळी बघा अगोदर असेल तर घ्या, नाही तर याची काही गरज नाही. तर शेतकरी मित्रांनो अळीनाशकामध्ये इमामेक्टिन बेन्झाईट हे आपल्याला 10 gram प्रति 15 लिटर पंपासाठी घ्यायचं आहे, जेणेकरून अळीचा त्या ठिकाणी नायनाट होईल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो यामध्ये एक विद्राव्य खत घ्यायचं आहे. विद्राव्य खत हे सर्वात महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो टॉनिक घेतलं नाही घेतलं तरी एवढा काही फरक नाही, पण विद्राव्य खत आपण 100% घ्या. शेतकरी मित्रांनो विद्राव्य खतामध्ये आपण 12-61-0 विद्राव्य खत घ्या, जेणेकरून 12% नत्र आणि 61% स्फुरद आपल्याला बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो 12-61 मुळे आपल्या हरभरा पिकामध्ये फुटवे आणि वाढ त्यामध्ये चांगल्या प्रकारे बघायला मिळणार आहे आणि हरभरा पीक हिरवेगार व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो जे 12-61-0 आहे तर ते आपल्याला 100 gram प्रति 15 लिटर पंपासाठी वापरून फवारणी करायची आहे. आणि शेतकरी मित्रांनो आपला हरभरा पीक जर मरत असेल किंवा उबाळण्याची शक्यता आहे तर त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण फवारणी तर घ्या, पण मी तुम्हाला एक चांगला जबरदस्त रिझल्ट येणारा एक आपल्याला जैविक सांगणार आहे. तर त्यामध्ये शेतकरी मित्रांनो ट्रायकोडर्मा व्हिडी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचे आहे. शेतकरी मित्रांनो ट्रायकोडर्मा घेतली तर ट्रायकोडर्मा आपल्याला जैविक बुरशी आहे. जैविक बुरशी असल्यामुळे ही कित्येक बुरशीला जाळण्याचं काम करते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्याला जे मर समस्या हरभरा पिकामध्ये येते तर ती येणार नाही, त्यासाठी आपल्याला ट्रायकोडर्मा हे घ्यायचं आहे. तर ते आपण 2 किलो शेणखतामध्ये मिक्स करून फेकून द्या जमिनीमध्ये, किंवा आपण त्याची ड्रिंचिंग तर शक्य नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो खतामध्ये एखाद्या वेळेस आपण मिक्स करून फेकून देऊ शकता, पण शक्यतो आपण शेणखतामध्ये मिक्स करून त्या रानामध्ये ओला असताना फेकून द्या, जेणेकरून ही बुरशी संपूर्ण जमिनीमध्ये पसरून आपल्याला त्या ठिकाणी हरभरा पिकाला एक संरक्षण देण्याचं काम करते. आणि शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आपल्याला जे कार्बन डायझेम मॅनकोजेब आहे तर ते बुरशीनाशक आपल्याला त्या ठिकाणी 30 gram प्रति 15 लिटर पंपासाठी घेऊन फवारणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण एक कॉम्बिनेशन favarni जर केली तर निश्चितच आपल्याला हरभरा पिकामध्ये हे अत्यंत महत्वाचं हरभरा पीक वाढलेलं आपल्याला दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो favarni घेऊ शकता. आणि माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन माहितीसाठी आपलं पेज, आपलं चॅनल फॉलो करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, आपले काही कमेंट्स असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, याची सुद्धा माहिती देण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.